Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. 2019ला भाजपच्या गद्दारीमुळेच कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेचा पराभव झाला. संपर्क प्रमुख भास्कर जाधव, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. 2019च्या निवडणुकीत भाजपच्या गद्दारीमुळेच जिल्ह्यातील ठाकरे गटाचे आमदार कमी झाले. या निवडणुकीत त्यांना धडा शिकवण्यासाठी सज्ज राहा, असे आवाहन शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी केले. ते शिरोलीत आयोजित हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विजय संकल्प मेळाव्यात बोलत होते. शिवसेनेचे संपर्कप्रमुख अरुण दुधवाडकर, शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, गोकुळचे संचालक माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार सत्यजित पाटील, अस्लम सय्यद प्रमुख उपस्थित होते. आमदार जाधव म्हणाले की 2014ला विधानसभा निवडणुकीत आम्ही स्वबळावर लढून 6 जागा जिल्ह्यात मिळवल्या होत्या, परंतु 2019ला भाजपच्या गद्दारीमुळेच जिल्ह्यात फक्त एका जागेवर विजय मिळाला. या गद्दारांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत आपण थोडं गाफील राहिल्यामुळे हातकणंगलेमधून सत्यजित पाटील यांचा पराभव झाला. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत सतर्क राहून गद्दारांना धडा शिकवूया आणि जिल्ह्यात मशाल चिन्हावर 5 आमदार निवडून आणूया. हातकणंगले विधानसभा निवडणुकीत भाजपच्या गद्दारीमुळेच डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा पराभव झाला. मात्र विजयी होण्याचे मेरिटवर महाविकास आघाडीत ही जागा आपल्यालाच मिळावी यासाठी आग्रही राहणार असल्याचे आमदार जाधव यांनी सांगितले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पराभव हा धनशक्तीमुळे झाला असला तरी सामान्य आणि कडवट शिवसैनिकांच्या पाठबळावरती मिळवलेली मते विरोधकांना विचार करायला लावणारे आहेत. या मतदारसंघातील विधानसभेच्या सर्व जागावर विजय मिळेल असा विश्वास माजी आमदार सत्यजित पाटील यांनी व्यक्त केला. भाजपने पाठीत खंजीर खुपसला, त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत पराभव झाला, परंतु दुसऱ्या दिवशीपासून मी जनसेवेत आहे, यामुळे याच जागी उमेदवारी मिळाल्यास पुन्हा विजयी होऊ असा विश्वास डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी व्यक्त केला. जिल्हाप्रमुख संजय चौगुले, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रवीण यादव यांचीही भाषणे झाली. या मेळाव्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोल्हापूर संपर्कप्रमुख अरुणभाई दुधवाडकर, उपनेते संजय पवार, सहसंपर्कप्रमुख अस्लम सय्यद, संघटक चंगेजभाई पठाण, डॉक्टर सुजित मिणचेकर, सत्यजित पाटील, हातकणंगले विधानसभा संपर्कप्रमुख प्रवीण देसाई, शाहूवाडी विधानसभा संपर्कप्रमुख आनंदा भेडसे, युवासेना विस्तारक डॉक्टर सतीश नरसिंग, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, पिंटू मुरुमकर, युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील भंडारे, महिला आघाडीच्या उषाताई चौगुले, पूनम भोसले, चंद्रभागा चौगुले तसेच हातकणंगले व शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख याचबरोबर महिला आघाडी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मधली एक सभा पार पडणार आहे. बांधवांनो, भगिनीनो, लोकसभेची निवडणुका पार पडल्या आणि लवकरच 2 ते 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आता होतील.
आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी पहिल्यांदा माझ्याकडं लोकांनी मला निवडून दिलं, त्यामुळं बरा वाईट हा संघटनात्मक कामाचा.